अतिसंवेदनशील असलेल्या हिंदू मुस्लिम वाद व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणाऱ्या गावाचा आढावा घेण्यासाठी रॅपिड ॲक्शन फोर्स पुसद शहरात दाखल झाले आहे. जनतेत सुरक्षेची व सकारात्मक भावना निर्माण व्हावी व असामाजिक तत्वांमध्ये भीती, दहशत वाटावी म्हणूनच रॅपिड ॲक्शन फोर्स लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असे कार्य करीत असल्याची माहिती फोर्सचे अधिकारी यांनी दिली. यवतमाळ व अकोला जिल्ह्याची अतिसंवेदनशील क्षेत्र म्हणून नोंद आहे. त्यामुळे अशा ठिकाणाची भौगोलिक परिस्थितीची पाहणी, राजकीय सामाजिक परिस्थितीसोबतच धार्मिक स्थितीबाबतचा आढावा घेण्याच्या दृष्टीने दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुसद परिसर रूट मार्च काढण्यात आला. परिसरातील साक्षरता, व्यावसायिकता, बेरोजगारी, शासकीय व खाजगी नोकरदार, कामगार या बाबींचा अभ्यास करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांचा आढावा घेण्याच्या दृष्टीने आमचे रॅपिड ॲक्शन फोर्स कार्य करीत आहे व त्याचाच एक भाग म्हणून सात दिवसाच्या आढावा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये यवतमाळ व अकोला या भागात कार्य सुरू आहे. एखाद्या दुर्घटनेच्या वेळी शासकीय संपत्तीसोबतच खाजगी संपत्ती तसेच जीवितहानी रोखण्यासाठी निरीक्षण चालू आहे. शहरातील महत्त्वाच्या मार्गावर ताफ्याच्या वतीने रूट मार्च करण्यात येणार आहे. या पाहणीमुळे एखाद्या वेळेस दुर्घटना झाल्यास आमच्या फोर्सला तात्काळ त्या ठिकाणी पोहोचण्यास मदत होण्याच्या दृष्टीने हा आढावा असल्याचे rapid action A S P Akhilesh Kumar Singh यांनी दिले. नागरिकांमध्ये विश्वासार्हता निर्माण करण्यासाठी रॅपिड ॲक्शन फोर्सची निर्मिती झाली आहे. त्या दृष्टीने काम करण्यासाठी त्याचा आढावा घेण्यात आला. नागपूर, अमरावती, नांदेड संवेदनशील क्षेत्रात असले तरी अतिसंवेदनशील म्हणून अकोला आणि यवतमाळ असून दोन जिल्हे वाशिम आणि वर्धा या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा कमी प्रमाणात प्रश्न निर्माण होतो. या सर्व बाबींवर जिल्ह्यावर नियंत्रण व आपत्कालीन परिस्थितीत नियोजनासाठी एक आढावा म्हणून गृह मंत्रालयाच्या आदेशाने शहरात रॅपिड ॲक्शन फोर्स कर्तव्य पार पाडत आहोत. दोन प्लॅटूनमधून साठ कमांडो असलेले एक अकोला व दुसरं यवतमाळ या ठिकाणी कार्यरत असल्याची माहिती रॅपिड ॲक्शन फोर्सचे डीवायएसपी अभिषेक कुमार यादव व एएसपी अखिलेश कुमार सिंग यांनी दिले. सात दिवसामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ठिकाणाला भेटी देणे चालू आहे. त्या ठिकाणची भौगोलिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय व धार्मिक परिस्थितीची पाहणी व माहिती घेऊन नियोजनासाठी तयारी सुरू केली आहे. त्यामध्ये दारव्हा, नेर, दिग्रस नंतर पुसद या ठिकाणी या कंपनीमार्फत माहिती घेण्यात आली आहे. सर्व कार्यामध्ये जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या सहकार्याने हे सर्व कार्य चालू असल्याची माहिती ॲक्शन फोर्सच्या वतीने देण्यात आली आहे. तीन ते नऊ फेब्रुवारी तारखेपर्यंत या सात दिवसाचा आढावा कार्यक्रम आयोजित केला आहे. या रूट मार्चमुळे, या भेटीमुळे व भेटीमुळे सकारात्मक भावना निर्माण होण्याच्या दृष्टीने याचा उपयोग होणार असल्याचा विश्वास एएसपी अखिलेश कुमार सिंग यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला. प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद, यवतमाळ.
भारत सरकार के गृह मंत्रालय के निर्देशानुसार तथा एक सौ सात वाहिनी आर एफ के कमांडेंट श्री जगदीश प्रसाद बलई के आदेशानुसार आज दिनांक पाँच फरवरी दो हज़ार चौबीस को पुसद तहसील के संवेदनशील क्षेत्रों का रूट मार्च निकाला गया और उस एरिया में फ्लैग मार्च किया गया. हमारा यह कार्यक्रम यहाँ के तहसील के का परिचय अभ्यास करने के उद्देश्य से किया जा रहा है, जिसमें हम यहाँ की भौगोलिक, धार्मिक, राजनीतिक तथा आर्थिक स्थिति का जायजा लेते हैं. स्टेट पुलिस के साथ उनके सहयोग से, उनके साथ मिलकर हम कार्यक्रम का आयोजन करते हैं ताकि जनता के मन में एक विश्वास की भावना पैदा हो और जो असामाजिक तत्व हैं उनके मन में एक डर की डर का भाव रहे. यह फ्लैग मार्च आगामी लोकसभा चुनाव को देखते हुए भी किया जा रहा है ताकि इस क्षेत्र में शांतिपूर्ण मतदान कराया जा सके और जनता के मन में एक सिक्योरिटी का या सुरक्षा का एहसास हमेशा बना रहे. Thank you.
Audio Jungle.